आपण पाहत आहात Karad Today news.
Koyna पाणलोट क्षेत्रात पावसाचे प्रमाण कमी झाल्याने कोयना धरणाचे दरवाजे आज 21 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता 9 फुटावरून 7 फुटावर करण्यात येणार आहेत. त्यामुळे धरणातून 56,100 क्युसेक विसर्ग होणार आहे. कृष्णा कोयना नदीची पाणी पातळी ही कमी होऊ लागली आहे. दरम्यान कराड शहरात कोयनेश्वर मंदिर तसेच कृष्णामाई मंदिर व परिसरात पुराचे पाणी आल्याने प्रचंड कचरा व गाळ साचला होता. आज सकाळपासून कराड नगर परिषदेच्या आरोग्य विभागाने तसेच अग्निशामक दलाने सदर मंदिर परिसराची स्वच्छता केली आहे. दरम्यान पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी आज तांबवे येथे कोयना नदीच्या पुराची तसेच तांबवे पुलाची अधिकाऱ्यांसमवेत पाहणी केली.